नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप डेव्हलपमेंट 80-20 फार्मिंग बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आयबर्ड घेत आहोत आंब्याची कलम ग्राफ्टिंग करण्यासाठी. आयबर्ड कसा घ्यायचा हे मी तुम्हाला सांगतो आता तुर्तास. बघा, ही गाठ हे चार शेंड्यापैकी ही घेता येते आपल्याला. फुगलेली, शेंडा फुगल्याला पाहिजे. ही ग्राफिंगसाठी योग्य आहे. ही एक आहे. एक आहे, दोन फुगलेली गाठ घ्यायची मित्रांनो.
हॅलो.
ग्राफिंग सेटिंगसाठी, कलम करण्यासाठी ही योग्य आहे.